आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
बदल हा आता हो घडणार, चित्र हे सार बदलणार, वार हे अंगठीच सुटणार, भल्या भल्यांना घाम आता फुटणार. बदल हा आता हो घडणार, चित्र हे सार बदल.
पाबळगावात निष्ठावंत शिवसैनिकांकडून सुरेखाताई अनिल निघोट यांचं जंगी स्वागत. पाबळपट्ट्यात शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरेंच्या कट्टर निष्ठावंत एकनिष्ठ शिवसैनिकांकडून शिवसेनेच्या अस्तित्वासाठी व शिवसैनिकांच्या सन्मानासाठी आंबेगाव विधानसभेच्या निवडणुकीत अपक्ष अंगठी चिन्हावर शिवसैनिक प्राध्यापक सुरेखाताई अनिल निघोट सामान्य शिवसैनिकांच्या मागणीनुसार मैदानात उतरल्या असून आज मेंगडेवाडी, निरगुडसर, पारगाव, जारकरवाडी, लोणी, धामणी, पाबळ या गावांमध्ये निष्ठावंत शिवसैनिकांकडून सुरेखाताईंचे जंगी स्वागत करण्यात आले. यावेळी निरगुडसरचे माजी सरपंच नारायण टावरे, जिल्हा परिषद माजी परिषद माजी अध्यक्ष शैलजाताई ढोबळे, काठापूरचे माजी सरपंच बाळासाहेब घुले, विजय टावरे, संजय गोरे चेअरमॅन यांनी सुरेखाताई अनिल निघोट यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी सुरेखाताई निघोट यांच्या समवेत युवा नेते अक्षय चौधरी, वाहतूक सेना प्रमुख सुरेश तांबे, नामदेव पानसरे, शिवाजी चौधरी, माऊली जाधव, विश्वास गव्हाणे, फकीरा गव्हाणे, पप्पू जाधव, फुटाणवाडीचे युवराज गावडे, दादाभाऊ रोडे उपस्थित होते. यावेळी सुरेखाताई निघोट यांनी अंगठी चिन्हावर शिवसैनिकास अपक्ष उभं राहावं लागतंय, ही शिवसैनिकांसाठी शोकांतिका आहे. शिवसेनेच्या अस्तित्वाचा प्रश्न निर्माण झाला असून त्यामुळे शिवसैनिक अस्वस्थ झाला असून पवारांच्या राष्ट्रवादीनं आमच्या मातेसमान शिवसेनेच्या गळ्याला नख लावलंय, हे भोळ्या भाबड्या शिवसैनिकांना अजिबात आवडलं नसून सर्व एकनिष्ठ शिवसैनिक माझ्याबरोबर आहेत. शिवसेनेसाठी लाखो रुपये खर्च करून शेकडो कार्यक्रम घेऊन गावोगावी जाऊन पक्ष काय इतरांच्या चट चटया उचलायला वाढवला का? शिवसैनिकांना भूलतापा देऊन आदेशाच्या नावाने काही मोजक्या नात्यांच्या ताफ्यात सामील केलंय, तरी शेकडो शिवसैनिकांची मला साथ असून आंबेगाव विधानसभेवर सुरेखाताई निघोट यांचा भगवा झेंडा फडकवल्याशिवाय राहणार नाही. तो विजयाचा भगवा मातोश्रीवर बाळासाहेब ठाकरेंच्या सिंहासनावर ठेवायचा आहे. यासाठी शिवसैनिक सामान्य माणसांनी अंगठी चिन्हास मत देऊन विजयी करावे, कारण निवडणुकीपुरते तालुक्यात आलेले निवडणुकीनंतर मुंबई पुण्यात गायब होणार, म्हणून सर्वांनी माझ्या मागे उभे राहावे असे आवाहन अंगठी चिन्हावर लढत असलेल्या सुरेखाताई निघोट यांनी केले.
विजय असो. आपलं मत कुणाला? अंगठीला, अंगठीला, अंगठीला. आपलं मत कुणाला?
जय महाराष्ट्र.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय भवानी, जय भवानी.
अरे आपलं मत कुणाला? अरे आपलं मत कुणाला? बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय.
सुरेखाताई निघोट.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.